दानोळी येथील कलगोंडा कवंदे यांच्या म्हैशीने दोन मादी रेडीना दिला जन्म. दानोळी, तालुका शिरोळ येथील प्रतिष्ठित नागरिक कलगोंडा अण्णा कवंदे यांच्या घरच्या देशी म्हशीनं चक्क दोन मादी रेडीना जन्म दिला. कवंदे कुटुंबियांना आश्चर्याचा धक्काच बसला व कवंदेंसह कुटुंबियात एक आनंदाचं वातावरण पसरलं. कलगोंडा कवंदे व त्यांचे कुटुंबीय यांना जनावरांची फार आवड आहे. तसेच ते आपल्यासारखीच या मुक्या जनावरांची काळजी व देखभाल करत होते. त्यांची घरची देशी जातीची म्हैस आहे. या म्हशीने पहिल्यांदा एका रेडीला जन्म दिला होता. हीच म्हैस दुसऱ्यांदा गाभण राहिली. तेव्हापासून कवंदे हे तिची देखभाल काळजी घेत होते. सदर म्हशीने 10 महिने 7 दिवस घेऊन चक्क दोन मादी रेडींना जन्म देऊन कौंदेसह कुटुंबियांना आनंदाचा धक्काच दिलाय. सध्या म्हैस व दोन रेडी हे सुखरूप व्यवस्थित आहेत. दानोळी गावात ही वार्ता पसरताच नागरिक आश्चर्यचकित होऊन पाहण्यासाठी गर्दी करत होते. आमचे प्रतिनिधी उत्तम जगताप, यड्राव.